आकाशाला गवसणी घालणाऱ्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा, हिरव्यागार वृक्षांच्या दाटीत लपलेलं, कुशीत विसावलेलं, दऱ्याखोऱ्याने वेढलेलं असं पोलादपूर तालुक्यातील धर्म, कुळाचार आणि संस्कृती अव्याहत जपणारं दाभीळ गाव. या गावातील मोरे घराण्याच्या श्री कुळदैवत वर्धापन दिन सोहळ्याचे आणि या दिनाचे औचित्य साधून दुसरे दिवशी श्री सत्यनारायण पूजाचे आयोजन मांगलमय वातावरणात विविध कार्यक्रमाने पार पडले. यावेळी श्री संत अनंत दादा मोरे माऊली यांच्या आगमनाचा दिंडी सोहळा म्हणजे साक्षात पंढरपूरच अवतरले होते. शेकडो वारकऱ्यांचा टाळ मृदुंगाच्या साथीने चाललेला माऊलीचा गजर स्वर्ग सुखाची अनुभूती देत होता, तर माता भगिनींच्या हरिपाठाच्या कार्यक्रमात सर्व भक्तिमय वातावरणात आकंठ बुडून गेले होते. या स्वर्गीय सोहळ्यात अवघ्या तालुक्यातील जनसमुदाय लोटला होता, तर तालुक्यातील नामवंत मृदुंगमणी, गायनाचार्य, कीर्तनकार सहभागी झाले होते. या कार्यक्रमाच्या संपन्नतेसाठी दळवी मोरे भावकी सह दाभीळ ग्रामस्थ मंडळ आणि जन्नी युवक संघ नेते परिश्रम घेतले. धन्यवाद. नवनवीन बातमी बघण्यासाठी Baban Shelar Talk Showला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.